जसा हा जातीचा विषय तसाच धर्माचा सुद्धा विषय. महाराष्ट्रामध्ये तुम्ही काल म्हटलात की वोट जिहाद झालं, खरंच वोट जिहाद झालं तुम्हाला असं वाटतं?
शंभर टक्के. बघा, आपण जर या ठिकाणी महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या, या निवडणुकीचा आढावा घेतला तर आपल्या एक लक्षात येईल. बघा, आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहोत, आम्ही तुष्टीकरणाच्या विरोधात आहोत. भारतामध्ये सर्वांना राहण्याचा अधिकार आहे, सर्वांना आपापला धर्म पाळण्याचा अधिकार आहे, पण तुष्टीकरण करणे याला मात्र आमचा विरोध आहे. आणि आत्ता या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अगदी आपण धुळेसारखा एक अनुभव घेऊ की धुळेच्या मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा आहेत. या सहा विधानसभापैकी पाच विधानसभांमध्ये एक लाख नव्वद हजार मतांनी भामरे पुढे आहेत आणि एका मालेगाव मध्यमध्ये एक लाख चौऱ्याण्णव हजारांनी एकाच मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार पुढे जातात. तिथे फक्त चार हजार मतं भामरेंना मिळतात आणि चार हजार मतांनी काँग्रेसचे उमेदवार निवडून येतात. हे केवळ तिथेच झालं नाही, हे ईशान्य मुंबईमध्ये झालेलं आहे, हे अमरावतीमध्ये झालेलं आहे, हे मध्य उत्तर मुंबईमध्ये झालं आहे. चौदा जागा महाराष्ट्रातल्या अशा आहेत की ज्या ठिकाणी टार्गेट करून त्या भाजपला हरवायचं आहे अशा प्रकारचं टार्गेट करून प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान करण्यात आलं आणि याकरता दुर्दैवाने धर्मस्थानाचा उपयोग करण्यात आला, लोकांना शपथा देण्यात आल्या, लोक हा बिलकुल शंभर टक्के फतवे काढण्यात आले.
मशिदींमध्ये तुम्ही म्हणताय की अशा, अशा प्रकारची वक्तव्य झाली.
मागच्या काळात राज ठाकरेंनी तर फतवा दाखवलाच होता, फतव्याचा व्हिडिओ दाखवला होता. त्यामुळे एक प्रकारचा वोट जिहाद हा महाराष्ट्रामध्ये आपला, बघा, कोणी कोणाला वोट द्यावं याबद्दल ही लोकशाही आहे, कोणी कोणाला देऊ शकतो, पण अशा प्रकारे वोट जिहाद करून एखाद्या पक्षाला हरवण्याचा प्रयत्न करणं, मला असं वाटतं की याच्या पाठीमागची जी भूमिका आहे ती योग्य नाही आहे. आणि आम्ही जर हिंदुत्व बोललो तर आम्ही जातीवादी, आणि यांनी वोट जिहाद करून या ठिकाणी मतं घ्यायचे आणि हे सेक्युलर, हे असं सेक्युलरिझम चालणार नाही. आम्ही हिंदुत्ववाद मांडला तर आमच्यावर हे त्या ठिकाणी टीका करतात आणि स्वतः मात्र जाऊन त्या ठिकाणी पाया पडून पडून आणि शपथा देऊन देऊन धार्मिक स्थळांमध्ये वोट मागतात. त्यामुळे कुठेतरी हे सत्य महाराष्ट्राच्या समोर आलंच पाहिजे आणि ते सत्य आणण्याचा प्रयत्न आम्ही करतो.